राम राम व आजी, कशी दिली भाजी?
बापू वांगे तीस रुपये किलो.
का सांगतेस व बुडगे, कालच तर मी पंधरा रुपयानं नेलो.
पंधरा रुपये किलो न असतो मी इकलो तर बापू मी कवाचीच असतो मेलो.
पाहिला का दाजी, हे भाजीवाली बुडगी माझ्याकडे पाहून शायऱ्या म्हणते. हे कधी तुमच्या जीवनात म्हणला का तुम्हाला कोणी पाहून शायरी? हम्म, कस कसा म्हणल, फुकट खाया जो आहेस तू.
हे गरीब को कुछ दे दो भाई, कालपासून काहीच नाही खाल्लो मा.
जावा भाऊजी, त्याला पाच रुपये देवा.
ए बाबा पाच रुपये का ना दे.
धोड्यात गेला तू तर या भिकारीपेक्षा भिकारी आहेस दाजी. याले पाच रुपये दे म्हणलं तर तू याच्याकडूनच पाच रुपये मागत आहेस. माना लागल बाकी तुला टकल्या. ए भिकारी बाबा, तो प्लेट माझ्या दाजीच्या हाती दे, माझ्या दाजीच्या हाती जास्त शोभल तो प्लेट.
बे घे ना भाजीपाला घे ना, आला मोठा देती शहाणा. आणि माझ्या सासऱ्यानं तुला मटण घे म्हणलं ना बे, तू येते येऊन वांगे विचारत आहेस. लावू का बे माझ्या सासऱ्याला फोन?
पाहिलीस का हो बुडगे, हा हो माझ्या बहिणीचा नवरा, मटण खावासाठी आहे मस्त हावरा.
अगा भाऊ नेऊन पहा हे तुम्ही गोड वांगे, पडसगावचा राम्यानं खाल्लं होतं तर अजून दोन किलो मांगे. अव मी नऊवारीचा पाहुणा येतो ना खरंच वांगे खाईन.
बापू गण्या किती पैसे झाले मा?
अव मावशी दोन तीन लाख रुपये झाले माझे.
अरे बापरे, तू तर बांधतेस का घरच आता.
ढेकुल वंशा घेऊन जा गे मारबत.
मेरा भोला है भंडारी करे नंदी की सवारी भोले नाथ रे, ए भोले नाथ रे. खोसरे बापू मारबत देतो तुला भोजारा, खोसरे बापू मारबत देतो तुला भोजारा. काम माझ्या ऐकत जा न जात जा बजारा.
अव मावशी रोजही ऐकतो तुझे कामान आणून देतो तुला ताजावाला गजरा, पण दे मला भोजारा.
असाच सुखाचा राय रे बापू, दिस साजरा वाजरा. बोला एक नमन गौरा पार्वती हर हर महादेव.
का म्हणते गण्या भाऊ, हा तुझा पोरगा हो का का?
हो साला हा नवसाला जन्मला तर मोठा बदमाश लवडा निघाला. डेंग्या याच्यासाठी एक चड्डी दे बरं.
बो तुला किती नंबर लागते रे बापू?
साठ नंबर.
अबे तुले बिना नंबरची चड्डी लागते.
मग तुम्हाला माहित आहे तर मला काय लवड्याला विचारत्या?
हो हा तुझ्यासारखाच बोलते रे गण्या भाऊ. हम्म बापही मुजर ना पोरगाय मुजर.
तू चुपचाप राहीने. बाबा का मला एक जीन्स पॅन्ट घेऊन दे. बापू मोठा झाल्यावर मी जातो जो, आता नको चोडू. आई व आता लढू का हो मी, का घर सोडून जावाच्या धमक्या देऊ?
चांगला राही ना बकऱ्या, जेती तेती मुजरी करतेस तर.
तू घरी चल बापू, नाही तुझ्या गुबेर माझे पाचही बोट उमटवलं ना तर माझ्या मिशा कापून फेकतो. मिशा कापासाठी मिशाही पाहिजेत ना बाबा. याचा लेडस होत रे.
जाऊ दे गण्या भाऊ, पोरगा लहान आहे.
बाबा मला जीन्स पॅन्ट घेऊन द्या, नाही तर मग मी घर सोडून जातो, नाही तर घरच्या विहिरीत लावतो.
घरच्या विहिरीत पाणी कमी आहे.
तर मग गडव्यात डुबून मरतो, पण मला पॅन्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. त्या दिवशी माझा कांडम फाटला नसता ना तर हा फटाका नसता फुटला डेंग्या. चालेल मला हगना मुकना हराम करून ठेवलं नाही. <laughs> आता हा गेला रे. नाही बाबा का मेलो का बाबा.
हसील लवड्या, हसील का सांग लवकर, हसील.
होते बाबाजी होते. सांग आता का पाहिजे तुला? काही नाही काकाजी, एखादी फाटली चड्डी असेल तर ते द्या, आणि ते नसेल तर मग तुम्ही आपली चड्डी काढून मला द्या. हो का गेला कुत्र्यावानी मारलं.